पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथे वृंदावन वेडिंग इव्हेंट्स या आधुनिक सोयी सुविधांनी युक्त भव्य मंगल कार्यालय व लॉन्सचं उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार प्रशांतराव परिचारक, माजी आमदार संजय मामा शिंदे, सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, धनश्री परिवाराचे शिवाजी काळुंगे, विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, माजी व्हाईस चेअरमन लक्ष्मणआबा पवार, माढ्याचे माजी सभापती विक्रमसिंह शिंदे, विठ्ठल सुतगिरणीचे चेअरमन दिनकर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी कांबळे, युवराज पाटील, भाजपचे तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, वैभव नागने, सुधाकर कवडे, रामभाऊ गायकवाड यांच्यासह विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विविध आजी माजी संचालक तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थितांचं स्वागत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन मोहन अण्णा कोळेकर, महेश कोळेकर यांनी केलं. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथे साकारण्यात आलेल्या वृंदावन वेडिंग इव्हेंट्स या आधुनिक सोयीसुविधांनी युक्त भव्य मंगल कार्यालय व लॉन्समुळे या परिसरात वैभवात भर पडल्याचं समाधान यावेळी उपस्थितांकडून व्यक्त होताना दिसून आलं.
अण्णांनी उभं केले, त्यांच्या कुटुंबाने उभं केले. त्यासोबत त्यांचे दोन्ही चिरंजीव चांगला व्यवसाय करतात. अण्णांचं सामाजिक आणि राजकीय काम पण खूप चांगलं आहे. सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांशी चांगले संबंध ठेवून आता आपण या भागामध्ये सामाजिक आणि राजकीय काम करत असतात आणि या भागामध्ये आपलं स्वभाव आणि आपल्या मनोभाव वृत्तीने आपण सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी खूप मोठा समूह आपण उभा केलेला आहे. आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले आहेत.
आणि खास करून एवढे मोठे मोठे नेते या स्टेजवर आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आले. आता आपली ताकद आहे की सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी इथं उपस्थिती लावलेली आहे. त्यामुळं या भागाची परिस्थिती आपण सगळेजण या ठिकाणी पाहतो आणि खास करून या महिन्यामध्ये या भागामध्ये आणि अख्ख्या Maharashtra मध्ये प्रचंड मोठा पाऊस पडला. आणि आपण सगळेजण पाहतो, सीना नदीला आलेला महापूर, भीमा नदीला आलेलं पाणी आणि सातत्याने पडणारा पाऊस, यामुळे आता शेतकरी आमचा प्रचंड अडचणीत आहे. प्रचंड मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. जाग्यावर पिकं गेलेली आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेले, अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि आजही पुन्हा मोठा पाऊस पडलाय, पुन्हा नदीला पाणी वाढले आणि आणखीन मोठं संकट येण्याची शक्यता आता पुन्हा निर्माण झालेली आहे. आपण सगळेजण खूप हिमतीनं या प्रसंगाला तोंड देण्याचे काम करू, लोकांच्या, शेतकरी बांधवांच्या, माता भगिनींच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करू, विस्थापित झालेल्या लोकांना मदत करण्याचं काम करू. यासोबत हवालदिल झालेला शेतकरी, प्रचंड नुकसान झाल्यामुळं प्रचंड अडचणीत आता तो शेतकरी बांधव आहे, त्या शेतकऱ्याला सुद्धा चांगल्या पद्धतीची मदत झाली पाहिजे. ही भूमिका राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतलेली आहे. आणि ते स्वतः या भागाची पाहणी करून गेले आणि आम्ही सगळेजण सातत्यानं त्यांच्या समोर या भागाची परिस्थिती मांडलेली आहे. आणि म्हणून या भागातल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या पाठीशी उभं राहत असताना ज्या ज्या पिकाचं नुकसान झालंय, किंबहुना काही ठिकाणचा ऊस चांगला आहे, परंतु ऊस काही ठिकाणी ऊसही वाहून गेला, काही ठिकाणी जमिनी वाहून गेली, काही ठिकाणी घरं वाहून गेली. अशा भयानक परिस्थितीमध्ये सरसकट पंचनामे करण्याचे आदेश आता कलेक्टर महोदयांना तिथल्या सगळ्या प्रशासनाला आपण दिलेले आहेत. यामध्ये कोणाचाही पंचनामा चुकला नाही पाहिजे. घराचं नुकसान झालं असेल त्याचा पंचनामा, जनावरं गेले असतील त्याचा पंचनामा, ज्या ज्या ठिकाणी जमीन वाहून गेली त्याचा पंचनामा, हे सगळे पंचनामे करून ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालंय, अनेक ठिकाणी पुलांचं नुकसान झालंय, या सगळ्यांचा नुकसानीचा पंचनामा करून तातडीनं हे जीवन लोकांचं पूर्वपदावर आलं पाहिजे आणि त्यांना चांगली मदत झाली पाहिजे, ही भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. आणि आपण पाहिलं असेल, मालक सोलापूर जिल्ह्याचा दौरा माननीय मुख्यमंत्र्यांनी केला. मराठवाड्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांना भेटून आले, तिथली दहापं बघितली आणि तातडीनं माननीय मुख्यमंत्री महोदय दिल्लीला गेले आणि आदरणीय मोदीजींना पण इकडे आलेल्या महापुराची कल्पना दिली आणि Maharashtra आला मोठ्या प्रमाणात मदत लागेल अशा पद्धतीची मागणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रधानमंत्री महोदयांच्याकडे केली. आणि मी खात्रीनं सांगतो, NDRFचे नियम काही असो, परंतु शेतकऱ्याला सन्मानाची मदत देण्याचा निर्णय Maharashtra आच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि हे सरकार ठामपणे उभं राहील, हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वस्त करतो. आणि त्यामुळं आता जो शेतकरी संकट आहे त्यासोबत विस्थापित झालेली कुटुंब संकटात आहे आणि अनेकांचा संसारच वाहून गेला आहे, त्यामुळे तीही कुटुंब चिंतेत आहे. त्याही सगळ्या कुटुंबांना मदत करण्याची भूमिका सरकारच्या वतीनं घेतोय आणि ज्या कुटुंबाचं नुकसान झालंय त्या कुटुंबाला पुन्हा उभं करण्यासाठी जे करायला लागेल तेही करण्याची भूमिका सरकार म्हणून आम्ही सगळेजण घेतोय, हे या निमित्तानं मी आपल्याला नम्रपणे सांगेन. या परिस्थितीमध्ये अनेक माणूस बोलतो, तेव्हा अण्णा आपण बोलता बोलता आता मला सांगितलं की भाऊ आम्हाला भीमा नदीवर बॅरेजची आवश्यकता आहे आणि त्या संदर्भातही आपण निर्णय घेतला पाहिजे, ही भूमिका आपण मांडलेली आहे. आपण काळजी करू नका, ज्या ठिकाणी बॅरेजची गरज आहे ती भूमिका मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि जलसंपदा खात्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांच्या समोर आपण मांडू आणि तो अनेक दिवसांचा आपला प्रश्न आहे, त्या प्रश्नाला मार्गी लावण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करू, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगेन. बाकी अनेक बोलण्यासारख्या गोष्टी आहेत, परंतु माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, अनेक लोक मालक काय करतात, येत आहेत सातत्यानं पाऊस आल्यापासून आपण शेतकरी बांधवांच्या पाठीशी, ज्या ज्या लोकांचा संसार वाहून गेला त्याही लोकांच्या पाठीशी आणि त्यांना कधीही मागे आपण सोडणार नाही. लागेल ती सगळी मदत सरकार त्यांना करणार आहे. पण सातत्यानं अनेक लोक इथे येतात आणि वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना भडकवण्याचंही काम करतात. तोंडावर एक बोलायचं, मागे एक बोलायचं, ही भूमिका काही लोक घेतात. त्यामुळं या ठिकाणी मी आपल्याला हे मात्र प्रामाणिकपणे सांगेल, बाबांनो, हे संकट आहे आणि हे नैसर्गिक संकट आहे. या नैसर्गिक संकटाचा सामना आपण सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून केला पाहिजे आणि सगळ्या लोकांना मदत करण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. आपल्याला आठवत असेल, जेव्हा संकट आलं मालक, एवढा मोठा पूर आल्यावर हजारो घरं पाण्याखाली गेल्यानंतर सुद्धा पुरामध्ये एकही माणसाला जीव गमवावा लागला नाही. एवढं चांगलं काम प्रशासनानं लोकांना वाचवण्याचं केलेलं आहे. सगळ्यांनी जीव धोक्यात घालून वाचवलं. आपण पाहिलं असेल, NDRFच्या टीम आपण तातडीनं बोलवले, तातडीनं बोलवले. आणि जेव्हा मी दारफळ नावाचं गाव आहे त्या गावात जेव्हा मी स्वतः गेलो आणि तिथली परिस्थिती बघितली, तातडीनं मी मुख्यमंत्री महोदयांना फोन लावला, आयुक्तांना फोन लावला आणि तातडीनं या ठिकाणी मिलिटरी पाठवली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मांडली. क्षणाचाही विसर्ग न लावता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मिलिटरीवाल्यांशी चर्चा केली आणि तातडीनं मिलिटरीच्या टीम निघाल्या आणि लोकांचं जीव वाचवण्याचं काम केलं. त्यासोबत आपण बघितलं असेल, एअरलिफ्ट करून हेलिकॉप्टरनं लोकांना वाचवण्याचं काम केलं. त्याच दारफळमध्ये उभा राहून मी माननीय आयुक्त महोदयांना सांगितलं की तातडीनं या लोकांना एअरलिफ्ट करायला लागेल आणि त्या लोकांना वाचवायला लागेल, म्हणून आपण तातडीनं फोन करू. आमदार आपणही बाजूला उभे होता, आपल्या समोर फोन लावला आणि सांगितलं की तातडीनं या लोकांना या ठिकाणी एअरलिफ्ट करून काढण्याची आवश्यकता आहे. त्यातल्या काही लोकांना आपण काढलं, 2-4 लोक राहिली, काढलेल्या लोकांचं कौतुक करायचं सोडून 4 लोक राहिली, त्यांच्या बाबतीतच लोकांनी भूमिका मांडली. शेवटी त्याही 4 लोकांचा जीव महत्वाचाच होता, त्यांना वाचवलंच पाहिजे होतं. परंतु मराठ्यातनं आलेलं हेलिकॉप्टर, त्याचं फ्युल कमी, डिझेल कमी झालं, त्याचं इंधन कमी झालं आणि ते इंधन टाकण्यासाठी गेलं. परंतु आमच्या मिलिटरीच्या लोकांनी बाकीच्या लोकांनाही वाचवण्याचं काम केलं. त्यामुळं अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण काम केलंय आणि सगळ्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतली. असा पहिला महापूर आहे की जिथं एकही जीव गेला नाही, अशा पद्धतीचं काम प्रशासनानं केलेलं आहे. शेवटी एवढं मोठं संकट आहे, अगदी मराठवाड्यापासून एवढ्या विजापूरपर्यंत नदीच्या काठावर सगळ्या गावात संकट आलंय. किती प्रशासन पुरणार आहे, किती लोक पुरणार आहे, तरी सुद्धा आपण लोकांची काळजी घेण्याचं काम करतोय हे या ठिकाणी मी नम्रपणे सांगेन. आपल्या सगळ्यांना या संकटात आपण सगळे मिळून काम करू, लोकांच्या पाठीशी राहू, ज्यांचं नुकसान झालंय त्यांना मदत करण्याची भूमिका घेऊ, एवढंच या ठिकाणी मी सांगेन. पुन्हा आपल्या या व्यवसायाला मी मनापासूनच्या शुभेच्छा देईन. असंच आपण सामाजिक कार्यामध्ये पुढे राहून काम करता, परमेश्वराने आपल्याला चांगलं आरोग्य द्यावं आणि आपला हा व्यवसाय चांगला चालावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आणि मला यायला उशीर झाला म्हणून आपल्या सगळ्यांची क्षमा मागून थांबतो.